दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे स्वामी भक्तांनो, यंदाची दत्त जयंती अगदीच जवळ आलेली आहे. अगदी दोन तीन आठवडे राहिले असतील आणि यंदाची दत्त जयंती चार डिसेंबर रोजी आहे. तर या दत्त जयंती येईपर्यंत, या दत्त जयंतीच्या अगोदर आपण काही विशेष सेवा महाराजांची करणार आहोत, दत्त महाराजांची करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, दुःख, समस्या, तुमच्या कोणत्याही समस्या असतील, वेदना असतील, सर्व काही दूर करण्यासाठी आपण अशी खास सेवा करणार आहोत. तर अशी कोणती सेवा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे हरतील, सर्व संकट श्री दत्त महाराज तारून नेतील, सगळ्या संकटातून आपल्याला वर काढतील. आपल्या जीवनातल्या आर्थिक अडचणी असतील, समस्या असतील, काही व्यवसायासंबंधी समस्या असतील, कर्जबाजारीपणा असेल किंवा मुलांच्या समस्या असतील, सं संसाराच्या समस्या असतील, कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, तर आपल्याला या संकटातून मुक्त होण्यासाठी महाराज आपल्याला नक्कीच मदत करतील आणि नक्कीच आपल्याला यातून वर काढतील. तर त्यासाठी आपण दत्त जयंती येईपर्यंत किंवा दत्त जयंतीपर्यंत आपण हा गुरुचरित्रामधला विशेष अध्याय आपण रोज त्याचे वाचन करणार आहोत आणि हा अध्याय वाचल्यामुळे नक्कीच आपल्याला खूप म्हणजे खूप सकारात्मक फायदा होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडून येणार आहेत. तर असा कोणता अध्याय आहे जो आपण रोज वाचन केल्यामुळे आपल्या मनाला अपार शांती लाभू शकते? तर असा अठरावा अध्याय गुरुचरित्रातला आहे जो आपण दररोज पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने वाचला तर नक्कीच आपल्यावर दत्तगुरूंची, श्री स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती होणार आहे. तर चला या दत्त या गुरुचरित्रातील या अठराव्या अध्यायाचे आपण रोज वाचन कसे करावेत, त्याचे काही छोटे छोटे नियम आहेत, ते सुद्धा आपण पाळूया. म्हणजे आपण जी सेवा करणार आहोत ती पूर्ण भक्तिभावाने, पूर्ण श्रद्धेने महाराजांपर्यंत पोहोचेल. तर ते कोणते नियम आहेत ते सुद्धा आपण नक्की बघूया. आपण अध्याय वाचायला घेण्यापूर्वी, सेवा करण्यापूर्वी स्वतःची शरीराची शुद्धीकरण घे करून घेऊया. त्याचप्रमाणे आपले मनसुद्धा शांत आणि समाधान ठेवूया. आपण हे पारायण करण्यासाठी गुरुचरित्राचे आपल्याला हे पारायण करण्यासाठी पूजा करून योग्य दिशेकडे तोंड करून आणि ठराविक वेळेतच आपण या अध्यायाचे वाचन करणार आहोत. या वाचनादरम्यान आपण पूर्णपणे ब्रह्मचर्य पाळावे, सात्विक आहार घ्यावे, शक्यतोवर कोणाच्यासुद्धा घरात आपण अन्न करू नये. आणि ह्या वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री दत्त महाराजांच्या फोटोची, आणि पोथीची सुद्धा पूजा करून घ्यावी. त्याचप्रमाणे आपल्याला जमत असल्यास श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप आपण नक्कीच करूया. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचे या अध्यायाचे वाचन सुरू करण्यापूर्वी आपण गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्रसुद्धा म्हणले पाहिजे. तर कोणत्या दिशेकडे आपण तोंड करून बसावे? तर पूर्व किंवा उत्तर दिशेला आपण तोंड करून बसू शकतो. त्याचप्रमाणे कोणत्या वेळेत या अध्यायाचे वाचन करावे? तर पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान आपण वाचन करू शकतो. परंतु दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे आपण या वेळेत ह्या अध्यायाचं वाचन करणे थांबवू शकतो. त्यामुळे दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ आपण टाळून इतर कोणत्याही वेळेत आपण शुद्ध अंतःकरणाने या अध्यायाचे वाचन करू शकतो. आणि आपल्याला या अध्यायाचे वाचन पूर्ण झाल्यानंतर नक्कीच आपल्याला मनाला एक प्रकारचे समाधान, शांती मिळणार आहेत. आणि त्यामुळेच तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. कर्जबाजारीपणातून मुक्त होण्यासाठी, आर्थिक अडचणीतून मुक्त होण्यासाठी, आपल्याला आर्थिक स्थैर्य लाभण्यासाठी, कोणत्याही समस्यातून मुक्त होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या जीवनाला एक प्रकारची गती, समाधान मिळण्यासाठी, सुख समाधान लाभण्यासाठी, कोणत्याही आर्थिक अडचणीतून मुक्त होण्यासाठी या गुरुचरित्रातील अठरावा अध्याय फारच महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही श्री दत्त जयंती जवळ येऊपर्यंत, श्री दत्त जयंती येईपर्यंत हा अध्याय तुम्ही रोज वाचा. रोज त्याचे पूर्ण अंतःकरणाने, शुद्ध अंतःकरणाने, पूर्ण भक्तिभावाने वाचन करा. तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल, नक्कीच याचा प्रभाव तुमच्या आयुष्यात न लवकरच जाणवेल. आणि अशीच खूप मनापासून महाराजांची सेवा करत राहा, महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करा. तर महाराज आपल्या पाठीशी नेहमी आहेतच. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास तसेच माहिती महत्त्वपूर्ण वाटली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.